अरे घायल मना येरा झालो नादान जीव नाही गो, येरा झालो नादान गो, प्रेमात पडलो या मनात भरलो, लव वाली गो फीलिंग ही आता मी जगतो या.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण CapCutमध्ये व्हिडिओ एडिटिंग करायला शिकणार आहोत. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितलं पण असेल सुरुवातीला, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी आणि त्यासोबत कपल्ससाठी पण हा व्हिडिओ आहे मित्रांनो, ठीक आहे. कपल्स पण हा व्हिडिओ बनवू शकता. आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले तरी सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल आणि झिप फाईल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असते, ठीक आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला तुम्हाला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती पण स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा पद्धतीने आपले जे काही VPN असेल तर त्याला तुम्ही अशा पद्धतीने कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. आता VPN तुम्ही कनेक्ट करा तेव्हाच तुम्ही आता CapCut application open करा, ठीक आहे. जर VPN connect केलं नाही तर CapCut app चालणार नाही, ठीक आहे. आणि VPN तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल आणि CapCut app नसेल तर हे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने आपले जे काही CapCut app आहे याला ओपन करा, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करा, फोटोच्या ऑप्शनमध्ये या आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्या. जसे की इथून आता मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो घेऊन घ्या. ॲड नावावरती क्लिक करा, खाली तुम्हाला इथं ऑप्शन दिसतील तर रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि 2 नंबरचे 9.16 रेशो सिलेक्ट करा. नंतर बरोबरच्या टिकवरती क्लिक करा. त्यानंतर पुढे इथे जे काही हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि याला इथून अशा पद्धतीने डिलीट करून टाका. नंतर खाली जे काही ॲड ऑडिओ म्हणून एक ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करा. साऊंड्समध्ये अशा पद्धतीने 2 नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करा, एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करा आणि जी फाईलमध्ये तुम्हाला 30 सेकंदाच्या ब्लॅक स्क्रीनमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पली तो व्हिडिओ सिलेक्ट करा, इनपुट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करा आणि साऊंड इथं खाली येऊ लागेल तर याच्यापुढे जे काही प्लसचं बटन आहे याच्यावरती क्लिक करून इथून अशा पद्धतीने साऊंड इथं ॲड करून घ्या. आणि साऊंड मागं पुढे ॲड झाला असेल तर साऊंडवरती क्लिक करून ठेवायचे आणि त्याला पूर्णपणे अशा पद्धतीने सुरुवातीला ओढून घ्यायचे. नंतर आपल्या फोटोवरती क्लिक करायचे अशा पद्धतीने आणि फोटोच्या लेवरती क्लिक करून अशा पद्धतीने आपला ऑडिओ जिथंपर्यंत आहे शेवटीपर्यंत तर तिथंपर्यंत अशा पद्धतीने ओढून घ्यायचे, ठीक आहे.
तर बघू शकता आता मी फोटोला इथपर्यंत ओढून घेतलेले. त्यानंतर काय करायचे, तर जो काही खालचा आपला आयडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करा. नंतर आता जे काही खाली ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे या आणि बिट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा. नंतर हे जे काही ॲटो जनरेटचं बटन आहे तर याला इथून अशा पद्धतीने ऑन करून घ्या. नंतर आता अशा पद्धतीने ऑन केल्यानंतर थोडंसं इथं थांबायचे आणि ॲटोमॅटिकली अशा पद्धतीने बीट असतील तर ते जनरेट होऊन जातील, ठीक आहे. नंतर बराबरचा करून ते टिक करायचे. आता मित्रांनो आता हे सर्व बीट जर आपले काही कामाचे नाही, पण काही काही बीट आपले खूप कामाचे, तिथं आपल्याला फोटो स्प्लिट करायचे पडेल, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला सेकंड सांगतोय, त्या त्या सेकंदावरती यायचे आणि फोटोला तुम्ही स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता काय करायचं, आधी अशा पद्धतीने आता 6 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता 6 सेकंदावरती हा बीट आहे, तर इथे यायचे, फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे. नंतर 7 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. याच्या पुढचा जो काही इथं बीट आहे बघू शकता पिवळ्या कलरमध्ये खाली, तर इथे यायचे, स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा 9 सेकंदावरती यायचे इथं, नंतर पुन्हा स्प्लिट करायचे, नंतर पुन्हा 10 सेकंदावरती यायचे, नंतर पुन्हा अजून अशा पद्धतीने आपला जो काही पुढचा बीट आहे 12 सेकंदावरती तर इथे यायचे, अजून स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा 13 सेकंदावरती यायचे तर स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा 14 सेकंदावरती यायचे आणि स्प्लिट करायचे, आणि नंतर पुन्हा 16 सेकंदावरती यायचे अशा पद्धतीने, आणि इथं अशा पद्धतीने अजून स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता मित्रांनो आता इथून पुढे आपल्याला मॅन्युअली सर्व जे काही बीट असतील तर ते कट करायचे पडतील, म्हणून तुम्ही आता हेडफोनचा वापर नक्की यूज करा, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, मी तुम्हाला सेकंड सांगतोय त्या सेकंदावरती यायचे पुढं, आणि आता तुम्ही नंतर सेकंड सांगितल्यानंतर गाणं प्ले करून बघायचे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला वाटेल की इथे बीट आहे तर तिथे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता अशा पद्धतीने या ठिकाणी यायचे म्हणजे 17 सेकंदावर, ठीक आहे. इथं बघू शकता या ठिकाणी यायचे, बीट आपल्या पुढे राहून जातो तर हे बीटचा थोडंसं मागे यायचे या ठिकाणी, ठीक आहे. नंतर फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे तर 20 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. या ठिकाणी यायचे, आता इथं खाली ग्राफ बघून गाईडचा, तर या ठिकाणी तुम्ही यायचे आणि स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा पुढे यायचे 23 सेकंदावरती, ठीक आहे. तर आता इथं बीट आहे 23 सेकंदावरती, तर बीटवरती यायचे डायरेक्ट आणि स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा अजून अशा प्रकारे 25 सेकंदावरती यायचे, इथं पण बीट आहे आणि इथं स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा अजून अशा पद्धतीने आपल्या 28 सेकंदाचा जो काही इथं बीट आहे तर इथे यायचे आणि स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्ही एवढं फोटो कट करायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने बराबर तुम्ही फोटो कट करा. नंतर फोटो कट केल्यानंतर अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता आपण आधी ट्रान्झॅक्शन लावून घेऊ. ट्रान्झॅक्शन लावल्यानंतर आता नंतर आपण व्हिडिओ इफेक्ट वगैरे तुम्ही लावायचे, ठीक आहे. आता काय करायचं, ट्रान्झॅक्शन लावण्यासाठी इथे जे काही चौकोन बॉक्स आहे बघू शकता, तर यांना तुम्हाला ट्रान्झॅक्शन लावायचे पडतील. आता इथं यायचे, जो काही आपला 6 सेकंदावरती कट केलेला फोटो आहे, इथं जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचं अशा पद्धतीने. त्यानंतर लोडिंग होतं थोडंसं. नंतर लोडिंग झाल्यानंतर कॅमेराचं जे काही वरती ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि फुल इन नावाचं बघू शकता एक ट्रान्झॅक्शन इथं हा, तर लोडिंग होतं थोडंसं. आता बघू शकता हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे फुल इन नावाचा, सिम्पली याच्यावरती क्लिक करा आणि याला इथून अप्लाय करून द्या, ठीक आहे. नंतर बराबरच्या टिकवरती क्लिक करा खालच्या, नंतर इथं जे काही पुढचं अजून चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा. पुन्हा अजून तुम्ही काय करायचे, कॅमेराच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि पुढे थोडं स्क्रॉल करून पुढे यायचे.
आता मी तुम्हाला जो सांगतोय तर तो तुम्ही ट्रान्झॅक्शन लावायचे बघू शकता. इथं जो काही CW स्वेर नावाचा बघू शकता हा वाला ट्रान्झॅक्शन आहे, तर याच्यावरती क्लिक करा आणि याला इथून अप्लाय करून द्या. नंतर पुन्हा अजून अशा पद्धतीने पुढे या 9 सेकंदावरती जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा. पुन्हा कॅमेराच्या ऑप्शनवरती क्लिक करा. नंतर इथं जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे या, जे काही ट्रान्झॅक्शन आहे इथं बघू शकता हा वाला व्हर्टिकल ब्लर नावाचा सर, तर सिम्पली याला इथून अशा पद्धतीने अप्लाय करून द्या आणि बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा. नंतर पुन्हा जो काही इथं पुढचा चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा. पुन्हा आता मित्रांनो कॅमेराच्या ऑप्शनवरती क्लिक करा, ठीक आहे. नंतर अजून अशा प्रकारे पुढे या. आता इथं ब्लरचं ऑप्शनवरती क्लिक करा तुम्ही डायरेक्ट, ठीक आहे. आता इथं जो काही एक नंबरवरती ब्लरचा एक इफेक्ट आहे बघू शकता, रेडियल ब्लर नावाचा बघू शकता, तर सिम्पल याला इथून अप्लाय करा, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि जी काही खालची रेस आहे तर याला सिम्पली तुम्ही अशा पद्धतीने फुल वाढवून घ्या, ठीक आहे. आणि बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर अजून पुढे यायचं. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय त्या ठिकाणी तुम्ही यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने पुढे यायचे, 23 सेकंदावरती यायचे. इथं बघू शकता 23 सेकंदावरती चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा. पुन्हा ब्लरवरती क्लिक करा आणि जे काही रेडियल ब्लर नावाचा एक नंबरचा इफेक्ट आहे म्हणजे ट्रान्झॅक्शन आहे तर याला इथून अशा पद्धतीने अप्लाय करा. आणि जे काही खालची रेस आहे तर याला तुम्ही 1.3 पर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्या, ठीक आहे. आणि बराबरच्या टिकवरती क्लिक करा, ठीक आहे. बघू शकता इथं आपला हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे तर हा आपण इथं बराबर लागून गेलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे तर त्यासाठी अशा पद्धतीने पूर्णपणे सुरुवातीला यायचे. नंतर या ॲरोवरती क्लिक करा. आता इफेक्ट्समध्ये या, नंतर इफेक्ट लोडिंगमध्ये या. आता मित्रांनो आता आधी काय करायचे, तुम्ही लेन्स जे काही नावाचं ऑप्शनवरती तर याच्यावरती क्लिक करा आणि खाली अशा पद्धतीने खाली तुम्हाला झूम लेन्स नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर सिम्पल याच्यावरती क्लिक करा, बरोबरचा आयकॉन इथे टिक करा आणि याची जे काही रेस आहे तर जे काही लेअर आहे तर याला अशा पद्धतीने पुढेपर्यंत ओढून घ्या. जिथं आपला फोटो कट आहे 6 सेकंदावरती तर इथंपर्यंत तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. नंतर इथं थोडंसं इथं मागं यायचं आणि इथं बघू शकता इथं आपला फोटो झूम झालेला दिसतोय, तर इथं यायचे आणि ॲडजस्टमध्ये यायचे, ठीक आहे. आणि याचे जे काही रेंज आहे तर याला तुम्ही कमी करायचे, तर 14-15 पर्यंत तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. आणि जे काही स्पीड आहे तर याला पण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी करायचे. तर याला मी अशा पद्धतीने 10 पर्यंत कमी करून घेतो जवळपास, ठीक आहे. 9 पर्यंत कमी केलेले, तर एवढं तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. आणि बराबरच आयकॉनवरती टिक करा. नंतर काय करायचे, पूर्णपणे अजून सुरुवातीला यायचे, नंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि नंतर अजून जे काही ऑप्शनवरती तर ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला ब्लरी फोकस नावाचं एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि याचे जे काही लेअर असेल तर याला पण अशा पद्धतीने पुढे जिथं कट आहे आपला फोटोचा बघू शकता 6 सेकंदावरती तर इथंपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याला पण आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे. तर सिम्पली तुम्ही काय करायचे, अजून इथं यायची कटवरती यायचे 6 सेकंदावरती, ठीक आहे. नंतर आता व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचे पुन्हा आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रोल करून पुढे यायचे. आता तुम्ही लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, तर या ऑप्शनमध्ये यायचे अशा पद्धतीने.
नंतर खाली यायचे अशा पद्धतीने आणि खाली तुम्हाला मिनी रॅम्बो नावाचा बघू शकता व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा, बरोबरचा आयकॉनवरती क्लिक करा आणि याची जी काही लेअर असेल तर याला अशा पद्धतीने कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा 7 सेकंदावरती यायचे, कटवरती यायचे फोटोचा. नंतर पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा पद्धतीने. नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर आता थोडंसं लोडिंग होऊ द्या. नंतर आता काय करायचे, आता लव नावाच्या सेक्शनमध्ये राहायचे आणि खाली यायचे. खाली तुम्ही एक व्हिडिओ इफेक्ट बघायचे, पिंक हार्ट नावाचा बघू शकता हवाला, तर सिम्पल याला इथून घ्यायचे आणि इथं बरोबर लावायचे आणि याचे जे काही लेअर असेल तर याला पण तुम्ही मागं कमी करून घ्यायचे, ठीक आहे. फोटो जिथपर्यंत कट असेल तर इथंपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. नंतर जो काही याच्या पुढचा फोटो आहे तर याला पण आपल्याला आता व्हिडिओ इफेक्ट लावायचे अजून एक. तर सिम्पली तुम्ही काय करायचे, अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं जो काही बटरफ्लायज नावाचा 3 नंबरवरती व्हिडिओ इफेक्ट सिम्पल आहे याला इथून अशा पद्धतीने घ्यायचे, बराबर जागांवरती क्लिक करायचे आणि याच्या लेअरला तुम्ही कमी करायचे. नंतर अजून काय करायचे, अजून काय करायचे, इथं राहायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे. आता मित्रांनो आता बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही जायचे, ठीक आहे. बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना तुम्ही स्क्रॉल करून पुढे ऑप्शन दिसेल ग्लोईंग लाईन्स नावाचं बघू शकता, तर या ग्लोईंग लाईन्स नावाचा ऑप्शनवरती यायचे आणि इथं बघू शकता इथं तुम्हाला क्लब हार्ट नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि बरोबर आयकॉनवरती टिक करा आणि याचे जे काही लेअर असेल तर याला तुम्ही अशा पद्धतीने मागे ओढून घ्या, ठीक आहे. आता जो काही याच्या पुढचा फोटो आहे तर याला अजून आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे, सिम्पली अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि वरती जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तुम्ही अजून इथं जे काही आता रेट्रो नावाचा बघू शकता ऑप्शन आहे तर याच्यावर तुम्ही कमी क्लिक करायचे, ठीक आहे. रेट्रो नावाचा ऑप्शन होते. नंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला रोलिंग फिल्म नावाचं एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करायला इथून घ्यायचे. याची लेअरला तुम्ही कमी करायचे अशा पद्धतीने. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि जे काही फिल्टरचे रेस आहे तर याला तुम्ही पूर्णपणे कमी करायचे. नंतर बराबरचा आयकॉनवरती टिक करायचे, ठीक आहे. नंतर आता अजून आपल्याला एक व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे. सिम्पली तुम्ही काय करायचे, आता थोडंसं म्हणजे इथं यायच्या आधी फोटोच्या कटवरती यायच्या आधी इथं 13 सेकंदावरती, नंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही स्पार्क नावाच्या ऑप्शनवरती यायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता इथं तुम्हाला स्पार्क नावाचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि खाली बघू शकता हा एक व्हिडिओ इफेक्ट बघू शकता, तर सिम्पल इथून घ्यायचे आणि बराबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे, ठीक आहे. याचं नाव तुम्हाला खाली दिलेले बघू शकता, कलेक्शन स्पार्क नावाचं बघू शकता, तर सिम्पल इथून हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे, ठीक आहे. नंतर या व्हिडिओवर इफेक्टवरती क्लिक करून ठेवायचे आणि खाली घ्यायचे अशा पद्धतीने आणि याला तुम्ही आपल्या डाव्या साईडला थोडंसं ओढायचे, ठीक आहे. तर हे जे काय दोन हे येतात बघा टिंब, तर हे बराबर इथं बराबर लागले पाहिजे. जेव्हा आपला हा फोटो पुढे येतो तेव्हा बराबर इथं लागले पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता.
नंतर एवढं केल्यानंतर याचे जे काही लेअर असेल तर याला तुम्ही अशा पद्धतीने कमी करायचे. नंतर आता एवढे केल्यानंतर आता जे काही पुढचे 2 फोटो असतील तर ते सोडायचे. हा 1 2 हे 2 फोटो तुम्ही सोडायचे, ठीक आहे. आता जो काही हा तिसरा नंबरचा फोटो आहे 17 सेकंदाच्या पुढचा जो काही हा तिसरा नंबरचा फोटो आहे बघू शकता इथं यायचे, ठीक आहे. पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अजून अशा पद्धतीने. नंतर पुन्हा अजून लव नावाच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि खाली यायचे आणि मिनी रॅम्बो नावाचा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे. सिम्पल याच्या लेअरला तुम्ही कमी करायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून जो काही याच्या पुढचा फोटो आहे तर याला पण तुम्ही अजून व्हिडिओ इफेक्ट लावायचे. सिम्पल अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला ग्लो हार्ट नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, सिम्पल इथून घ्यायचे आणि याच्या लेअरला पण तुम्ही कमी करायचे बराबर, ठीक आहे, या कटप्रमाणे लावायचे. नंतर पुन्हा अजून आपला जो काही पुढचा फोटो आहे याला पण आपल्याला अजून व्हिडिओ इफेक्ट लावायचे, सिम्पल व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. नंतर पुन्हा अजून अशा पद्धतीने लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे. नंतर खाली यायचे, खाली तुम्हाला हार्ट बीट नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, सिम्पली याला इथून घ्यायचे आणि काय करायचे याच्या लेअरवरती पण तुम्ही अशा पद्धतीने क्लिक करून ठेवायचे आणि याला थोडंसं इकडं डाव्या साईडला ओढून घ्यायचे, ठीक आहे. आपला जो काही हार्ट आहे तर तो बराबर बनेल कडवाप्रमाणे, अशा पद्धतीने तुम्ही बराबर इथं ओढून घ्यायचे, ठीक आहे. तर बघू शकता बराबर इथे मी जी काही हा हार्ट बीट नावाचा व्हिडिओ इफेक्ट आहे तर याला बराबर इथे लावून घेतलेले. त्यानंतर याच्या लेअरवरती क्लिक करायचे आणि याच्या लेअरला तुम्ही अशा पद्धतीने कमी करायचे. पुन्हा अजून जो काही आपला हा पुढचा फोटो आहे पुन्हा इथं यायचे, नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून स्प्लिट नावाचा ऑप्शनमध्ये यायचे, नंतर खाली यायचे आणि खाली आल्यानंतर इथे तुम्हाला मिरर 3 लेयर्स नावाचा एक अजून व्हिडिओ इफेक्ट दिसेल, सिम्पल इथून घ्यायचे. याच्या लेअरला आधी इथं या फोटोप्रमाणे लावून घ्यायचे. नंतर पुन्हा अजून ॲडजस्टमध्ये यायचे आणि जे काही फिल्टरची रेस आहे तर याला पूर्णपणे कमी करायचे आणि जे काही व्हर्टिकलचे रेस आहे तर याला बरोबर तुम्ही अशा पद्धतीने त्याने ॲडजस्ट करून घ्यायचे फोटोप्रमाणे, ठीक आहे. आणि बरोबरच्या टिकवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता मित्रांनो आता आपले सर्व व्हिडिओ इफेक्ट्स आणि ट्रान्झॅक्शन लागून गेलेले, आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे पटापट. आता ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचे, आता मी तुम्हाला जिथं सांगतोय तिथं यायचे, ठीक आहे. तर आता ॲनिमेशन तुम्ही इथून लावायचे, 15 सेकंदावरती यायचे, इथं जो काही बीट आहे कट केलेला आहे तर इथे यायचे, ठीक आहे. इथं तुम्हाला बाजूला सेकंद दिसत असतील तर 15 सेकंदावरती यायचे अशा पद्धतीने. आता मित्रांनो आता 15 सेकंदाचा पुढचा जो काही आता आपण हे 2 फोटो सोडले होते बघू शकता. आता काय करायचं, आता या फोटोवरती क्लिक करायचे, नंतर ॲनिमेशनमध्ये यायचे आणि कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि जो काही पेंडुलम 1 नावाचा जो काही हा ॲनिमेशन आहे सिम्पली याला इथून अशा पद्धतीने अप्लाय करून द्या. नंतर जो काही याच्या पुढचा फोटो असेल तर वरती स्क्रॉल करून याच्या पुढच्या फोटोवरती या आणि पेंडुलम 2 नावाचा जो काही हा एक ॲनिमेशन आहे सिम्पली तो अप्लाय करून द्या, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे 2 फोटोंना हे 2 ॲनिमेशन तुम्ही अप्लाय करायचे आहे, ठीक आहे. नंतर जो काही आता याच्या पुढचा हा तिसऱ्या नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती तुम्ही क्लिक करायचे, पुन्हा ॲनिमेशनमध्ये यायचे अशा पद्धतीने आणि तुम्ही काय करायचे इथं इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि पुढे यायचे. पुढे तुम्हाला इथं झूम 2 नावाचा एक इफेक्ट दिसेल सिम्पली याला इथून अशा पद्धतीने घ्यायचे, म्हणजे ॲनिमेशन दिसेल याला इथून अप्लाय करायचे आणि जी काही खालची रेस आहे तर याला तुम्ही अशा पद्धतीने 1.1 पर्यंत तुम्ही वाढून घ्या, ठीक आहे. तर तुम्हाला बाजूला सेकंद दिसत असतील तर 1.1 तुम्ही वाढून घ्या, ठीक आहे. नंतर आता याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर वरती स्क्रॉल करून याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि इथं इनच्या ऑप्शनमध्येच राहायचे आणि पुढे यायचे आणि झूम 1 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे सिम्पली याला इथून अप्लाय करा आणि याची रेसला तुम्ही 1 सेकंदापर्यंत तुम्ही अशा पद्धतीने वाढून घ्या, ठीक आहे. नंतर एवढं केल्यानंतर आता जो काही याच्या पुढचा एक फोटो असेल हा वाला तर याला तुम्ही सोडायचे. हा फोटो सोडून याचा जो काही पुढचा फोटो असेल 26 सेकंदाचा पुढचा तर याच्यावरती यायचे, ठीक आहे. नंतर अजून इथं जे काही कॉम्बोचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काही ॲनिमेशन आहे तर यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि तर तुम्हाला स्लाईड अँड वेव्ह नावाचा एक ॲनिमेशन दिसेल, सिम्पल इथून अप्लाय करा. त्यानंतर अजून याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर सिम्पली याच्यावरती या. नंतर पुन्हा इनच्या ऑप्शनमध्ये या, ठीक आहे. नंतर जो काही रॉक व्हर्टिकल नावाचा 2 नंबरचा ॲनिमेशन आहे सिम्पली याला इथून अप्लाय करून द्या आणि त्यानंतर जी काही खालची रेस आहे तर याला इथून 0.8 पर्यंत तुम्ही अशा पद्धतीने वाढवून घ्या, ठीक आहे. आणि टिक करा, ठीक आहे. आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे सर्व ॲनिमेशन वगैरे बराबर लावून घ्या, ठीक आहे. आणि अजून एक आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे तर त्यासाठी काय करायचं, आता या ॲरोवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि इथं यायचे, इथं 4 सेकंदावरती खाली बघू शकता बीटा ऑडिओमध्ये, तर इथे यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर इथं आल्यानंतर काय करायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अजून अशा पद्धतीने. आणि इथं जे काही वरती ऑप्शन येतील तर यांना स्क्रॉल करून नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक स्प्लिट फिल्कर्स नावाचं बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, सिम्पल इथून घ्यायचे आणि याच्यावरती टिक करायचे आणि याचे जे काही लेअर असेल तर याला इथं मागं कमी करून घ्या, ठीक आहे. अशा पद्धतीने एवढा एक तुम्ही एकच व्हिडिओ इफेक्ट लावायचे लास्टला, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पलवरती क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायचे आणि खालची जी की रेस आहे तर याला फुल तुम्ही वाढून घ्या आणि नंतर जे काही वरती ॲरो दिलेले आहे याच्यावरती क्लिक करून अशा पद्धतीने तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काही अडचण येत असेल नक्की कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.